सध्या अम, बीड जिल्ह्यामध्ये जे लोकसभा निवडणूक निवडणूक चालू आहे त्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बजरंग बाप्पा सोनवणे तर बी जे पी भारतीय जनता पक्षाकडून पंकजाताई मुंडे हे निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेले असून आपली पहिली पसंती म्हणून आपण कुणाला न- पहिली पसंती कुणाला देणार?
काँग्रेस पार्टी.
काँग्रेस पार्टीचा यामध्ये उमेदवार अ, नाही. अ, शरद पवार गट अ, गटाकडून राष्ट्रवादी शरद शरद पवार गटाकडून बजरंग बाप्पा सोनवणे तर भारतीय जनता पार्टीकडून म, पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे. आपलं मत?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. आपलं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
हा, तर
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
म्हणजे
आपलं मत कुणाला नाही?
बजरंग बाप्पा सोनवणे.
आपलं मत?
बजरंग बाप्पा सोनवणे.
जसं जसं ऊन तापत आहे तसं तसं हे वातावरण बी तापत चाललेलं आहे. त्याच सर्कलचं गाव हे मोठं गाव जिल्हा परिषद सर्कलचं उपळी हे गाव असून यामध्ये आम्ही आलेलो आहेत जनतेचं कौल अ, जाणून घेण्यासाठी. प्रथम आपलं नाव काय?
शेख लियाकत.
आपल्याला माहिती तर असेनच, अ, सध्या जे निवडणुकीमध्ये निवडणूक निवडणुकीमध्ये उभे राहिलेले उमेदवार वंचित बहुजन आसन, अ, वंचित बहुजन आघाडी आसन किंवा भाजप आसन किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अ, बजरंगसोनवणे आसन, यांच्याकडून तर आपली पहिली पसंती कुणाला आणि का का असन?
पहिलेपासून त्यांचे बजरंग बाप्पा सोनवणे.
कशामुळे?
ताईचं कामच नाही काही, आमच्या गावापुरतं काम नाही, बाकी कुठलंच काय काम नाही.
म्हणजे अ,
पाच वर्षांनी एक बी भेट नाही आमच्या गावाला, नाही का कुठंच नाही. आमचे निवडून आलो तो आपण तिकडेच आलेच नाही आमच्याकडे.
जाणून घेऊ शकतात की दहा वर्ष दहा वर्ष अ, प्रीतमताई मुंडे यांना आपण अ, बहुमतानं या गावातून बी लीड दिलेलीच होती आणि या म, निवडून दिलेलं होतं लोकसभेला, परंतु काहीच काम झालेलं नाही. सध्या स- एक अ, भेट सुद्धा त्यांना घेता आलेली नाही, म्हणून यांची बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडे पहिली पसंती म्हणून ब- बघतात. तर आपण जाऊन घेऊया, इकडे एक व्यापारी दुकानदार आहेत, त्यांची आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेऊया. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे राहिलेले आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, वंचित बहुजन कडून अशोक हिंगे साहेब आहेत, म- पंकजाताई मुंडे असन भाजपकडून, तर आपली पसंती कुणाला असन?
बजरंग बाप्पा सोनवणे.
तर आता आपल्यापाशी अजून एक आहे. सध्या अं, लोकसभेचं जे इलेक्शन चालू आहे त्या इलेक्शनमध्ये आपल्याला म, उमेदवार तर माहितीच असेल ना? बजरंग बाप्पा सोनवणे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि पंकजाताई मुंडे हे बीजेपी कडून उभे राहिलेले म्हणजे भारतीय जनता पार्टी, आणि वंचित बहुजन आघाडीकडून अशोक अ, हिंगे हे निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिलेले असून आपली पहिली पसंती म्हणून आपण कुणाला खासदार म्हणून दिल्लीला पाठवू पाठवू इच्छितात?
सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
का आता पहिली पसंत म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे, पंकजाताई. आता कोण येणार आहे सध्याला? आता दोन्हीकडे बी कौल आहे मतदारांचा. हुबळीमध्ये तर बजरंग बाप्पा बी आणि पंकजाताई बी.
ठीक आहे. आज ज्या दहा वर्षामध्ये पंक प्रीतमताई मुंडे यांना अ, संधी दिली होती, त्यांच्या अ, पूर्ण काळकाळा का कार्यकाळात आपण अ, संतुष्ट आहात का?
नाही, काय केले चांगले पंकजा प्रीतमताईने बी कामं चांगले केलेले आहेत. बजरंग बाप्पाचं समजा आता ते नवीन यंदा खासदार होणार आहेत ना, ते प्रीतमताईचे चांगले कामं आहेत.
त्या जे निवडणुकीचं वातावरण आहे त्या वातावरणामध्ये अ, उमेदवार तर आपल्याला माहिती नक्कीच माहिती असणार आहे, तर ते आपली पहिली पसंती म्हणून कुणाला मतदान आपण टाकतो?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे. सध्या लोकसभाचे जे इलेक्शन निवडणूक चालू आहे त्या निवडणुकीमध्ये पंकजाताई मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे हे दोन उमेदवार आपली अ, आ- रिंगणात पसंती म्हणून आपण क- कुणाला प- पसंती देऊ देऊ?
आपली पूर्वीपासून पसंत चलत होती राष्ट्रवादी, बरं का. मी सांगतो तुम्हाला उदाहरण. राष्ट्रवादी चलत होती तर त्यानंतर निघाले सरकार वेगळंच वेगळं निघालं, तर मग त्याच्या मागं लागले लोकसंख्या. आता सध्याला आता कलियुग बदलत चाललं आहे, त्यामुळे नियोजन बदलत चालायला लागलं काही गोष्टी.
परंतु आप- आता जे सध्याचं वातावरण आहे त्या सध्याच्या वातावरणामध्ये शरद पवार गटाकडून आपल्या बीड जिल्ह्याचे अ, बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व म्हणून अ, पंकजाताई मुंडे किंवा अ, बजरंग बाप्पा सोनवणे यांना आपण पसंत करून अ, दिल्लीला पाठवणार आहात अ, लोक अ, लोकसभेमध्ये, तर क- कुणाला पाठवू?
पंकजा मुंडेलाच पाठवलं पाहिजे.
यांच्यामध्ये आपली पहिली पसंती म्हणून कुणाला आपण देऊ शकतो?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे. आणि पंकजाताई मुंडे गेल्या दहा वर्षामध्ये जर समजा प्रीतमताई मुंडे त्यांची ब बहीण ते- प्रीतमताई मुंडे यांना अं, दहा वर्षे खासदारकी दिली, त्या दहा वर्षामध्ये त्यांना काय काम केलं आणि त्याच्या कामावर आपण त्यांच्या कामावर आपण संतुष्ट आहात का?
चांगले कामं केले, सडकाचे, याचे, रोडचे चांगले कामं केले.
पंकजाताई मुंडे. सध्या जे निवडणुकीचं वातावरण चालू आहे तर त्या ल- वातावरणामध्ये आपण अं, आपली पहिली पसंती म्हणून कुणाला राहील आणि का राहील?
तुतारी बजरंग बाप्पा यांना राहीन पहिली पसंती म्हणून.
आणि का, कशामुळे समजा?
का म्हणजे आमच्या महायुतीचा उमेदवार आहे म्हणून, महाविकास आघाडीचा उमेदवार आहे म्हणून राहील.
पंकजाताई अं, मुंडे ह्या सर्वप्रथम आता पहिल्यांदाच अं, निवडणुकीच्या निग रिंगणामध्ये उभा राहिलेले आहे, परंतु गेल्या दहा वर्षा वर्षाच्या कालावधीमध्ये आपण अं, प्रीतमताई मुंडे यांना दिल्लीला लोकसभेच्या उमेदवार म्हणून आपलं प्रतिनिधित्व केलं, त्या प्रतिनिधित्वावर आपण अं, किती समाधानी आहात?
काहीच नाही, अं, समाधानीच नाही. त्यांनी काही विकास काही केलंच नाही, गावासाठी काही काम केलं नाही, काही नाही, जिल्ह्यासाठी काही केलं नाही, त्याच्यामध्ये असमाधानी.